कुठं कुठं त्या रंभेचा कमनीय बांधा आणि कुठं आमचा ह्यो रोड रोलार. कुठं कुठं त्या रंभेचा गोड मंजूळ आवाज आणि कुठं आमचा गिरणीचा भोंगा. रंभे, कवाच कवाच तुझा गोड मंजूळ आवाज माझ्या कानी येईल ग रंभे.
सावळ्या,
रंभा,
सावळ्या, मी आले.
अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग सावळ्याची लाडकी रंभा, माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा रंभा.
ओ धनी, काय करायले? हं?
गंगे तू आणि रंभा कुठं गेली?
रंभा झालं निसतं रंभा सुरू, निसती रंभाच लागती तुम्हाला. हं?